गोपीनाथ मुंडे यांचा अपघात की घातपात? भारताच्या ईव्हीएम मशीन हॅक होऊ शकतात आणि झाल्या आहेत. 2014च्या लोकसभा निवडणुकीत ईव्हीएम हॅक झाल्याची माहिती मुंडे यांना होती आणि म्हणूनच त्यांचा अपघात नाही तर हत्या झाली आहे, असा दावा 2019च्या दरम्यान अमेरिकन हॅकर सय्यद शुजा याने केला होता. त्या महाराष्ट्राला 2014 पासून प्रश्न पडलाय, गोपीनाथ मुंडे यांचा अपघात झाला की हत्या करण्यात आली? काय होती त्यावेळेसची परिस्थिती आणि बरोबर महाराष्ट्रातील विधानसभा निवडणूक लागण्याआधीच त्यांचा अपघात कसा झाला, याविषयी तज्ज्ञांची मतं काय आहेत, आज हे जाणून घेऊया प्राईम संवादच्या आजच्या भागात. सर्वांना नमस्कार, मी कौंतेय, स्वागत करतो आपणा सर्वांचं प्राईम संवाद या युट्यूब चॅनलवर. भारतात आणि मुख्य करून महाराष्ट्रात जेव्हा जेव्हा निवडणूक होतात तेव्हा तेव्हा हमखास ईव्हीएम वरती आरोप केले जातात आणि याच ईव्हीएमच्या आरोपामुळे चर्चा होते ती गोपीनाथ मुंडे यांच्या मृत्यूची. आता ती का, तर अमेरिकेतल्या एका सय्यद सुजा नामक हॅकरने त्यांचा मृत्यू हा ईव्हीएम मधील गोळामुळे झालाय असा दावा केला होता. आता त्यांचा जेव्हा मृत्यू झाला तेव्हा अनेकांना ते संशयास्पद वाटलं. नेमकं काय घडलं होतं त्या दिवशी, चला सविस्तर पाहूया. 3 जून 2014चा दिवस उजाडला तो भाजपासाठी एक वाईट बातमी घेऊन. पक्षाचे ज्येष्ठ नेते आणि केंद्रीय मंत्री गोपीनाथ मुंडे दिल्लीवरून मुंबईला जाण्यासाठी विमानतळाकडे निघाले होते. मुंडेंचं दिल्लीतील शासकीय निवासस्थान आणि विमानतळ हा अवघ्या अर्ध्या तासाचा प्रवास, पण तेवढ्या वेळात होत्याचं नव्हतं झालं आणि गाडीला झालेल्या अपघातात गोपीनाथ मुंडे यांना आपले प्राण गमवावे लागले. नक्की काय झालं होतं त्या दिवशी, तर गोपीनाथ मुंडे यांनी 26 मे 2014 ला मोदी सरकारच्या मंत्रिमंडळात मंत्रिपदाची शपथ घेतली होती. शपथविधीनंतर 3 जून 2014 ला सकाळी मुंडे त्यांच्या 21 लोधी इस्टेट या सरकारी निवासस्थानावरून विमानतळाकडे जायला निघाले होते. मुंडे सरकारी गाडीतून जात होते आणि त्यांच्यासोबत ड्रायव्हर आणि त्यांचा पीए होता. सकाळी साधारण 6:20 सुमारास त्यांची गाडी पृथ्वीराज रोड तुगलक रोडचं इंटरसेक्शन असलेल्या अरविंद मार्गावर पोहोचली. इथल्या सिग्नलवर उजवीकडून येणाऱ्या इंडिका गाडीची मुंडेंच्या गाडीशी धडक झाली. गोपीनाथ मुंडे गाडीच्या मागच्या सीटवर बसले होते. दोन्ही गाड्यांची धडक झाल्यानंतर मुंडेंचा चेहरा समोरच्या सीटवर आदळला. त्यानंतर लगेचच मुंडेंना अस्वस्थ वाटायला लागल्यामुळे पीए आणि ड्रायव्हरना त्यांना लगेचच एम्सच्या ट्रॉमा सेंटरमध्ये दाखल केलं. एम्समध्ये पोहोचल्यावर त्यांचं हृदय बंद पडल्याचं डॉक्टरांच्या लक्षात आलं. डॉक्टरांच्या टीमने सीपीआरच्या माध्यमातून सुमारे तासभर प्रयत्न केल्यानंतर सकाळी 7:20 गोपीनाथ मुंडे यांना मृत घोषित केलं. मुंडे यांच्या निधनानंतर सगळी परिस्थिती भाजप नेते नितीन गडकरींनी हाताळली होती. गडकरी हे महाराष्ट्रातील नेते असल्यामुळे त्यांच्यावरील ही जबाबदारी सोपवण्यात आली होती. नितीन गडकरी आणि हर्षवर्धन यांनीच गोपीनाथ मुंडे यांच्या मृत्यूबद्दल माध्यमांना सांगितलं होतं. त्यानंतर मुंडे यांचं पार्थिव भाजप मुख्यालयात आणून तेथून मुंबईला पाठवण्यापर्यंतची सर्व व्यवस्था गडकरी पाहत होते. आता गोपीनाथ मुंडेंचा हा मृत्यू संशयास्पद का ठरला, तर याला त्यावेळची परिस्थिती कारणीभूत ठरली. ती कशी, तर गोपीनाथ मुंडे यांच्या मृत्यूबद्दल ज्येष्ठ पत्रकार सुनील चावके यांनी म्हटलंय की ज्या परिस्थितीत मुंडे यांचा अपघात झाल्याचं सांगितलं गेलं त्यावर अनेकांचा विश्वास बसला नाही. डॉक्टरांनी अंतर्गत रक्तस्राव हे त्यांच्या मृत्यूचं कारण असल्याचं म्हटलं होतं. मात्र या अपघातात त्यांच्या ड्रायव्हर किंवा पीएला कोणतीही इजा झाली नाही. त्यामुळेच लोकांच्या मनात त्यांच्या अपघाताबद्दल संशय निर्माण झाला. आता ईव्हीएम हॅकिंगचा मुंडे यांच्या मृत्यूशी संबंध जोडला गेल्यामुळे त्यांच्या संबंधीचा चर्चांना नवीन अँगल मिळाला आहे. त्यामुळे ईव्हीएमचा घोळ हा गोपीनाथ मुंडेंना माहीत होता आणि तो त्यांनी कुठे बोलू नये म्हणूनच त्यांचं तोंड बंद करण्यात आलं काय, असाही संशय त्यावेळी व्यक्त केला गेला होता. त्यांच्या पीएम रिपोर्टमध्ये काय सिद्ध झालं होतं तेही पाहू. पोस्टमॉर्टम रिपोर्टमध्ये मृत्यूचे कारण स्पष्ट करण्यात आले होते की पॅनक्रिया आणि मणक्याला झालेल्या अंतर्गत जखमांमुळे त्यांना हार्ट अटॅक आला होता. तज्ज्ञांनी नमूद केले होते की साईड इम्पॅक्ट टक्करमध्ये अशा जखमा शक्य आहेत. विशेषतः सीट बेल्ट घातला नसल्यामुळे हा धोका जास्त संभवतो. त्यावेळी मुंडे यांनी सीट बेल्ट घातला नव्हता. गोपीनाथ मुंडे यांचा मृत्यू हा अपघातीच आहे, पण त्यांचा असा अनपेक्षित मृत्यू झाल्याने त्या मृत्यूबद्दल संशय व्यक्त केला जातो, असं ज्येष्ठ पत्रकार व्यंकटेश केसरी यांनी म्हटलं होतं. नक्की काय म्हणाले होते केसरी? तर त्यांनी सांगितलं, 2014च्या लोकसभा निवडणुकांचे निकाल लागल्यानंतर गोपीनाथ मुंडे हे केंद्रात मंत्री होणार का असा प्रश्न उपस्थित होत होता. कारण काही महिन्यातच महाराष्ट्रात विधानसभेच्या निवडणुका होणार होत्या आणि मुंडे हे मुख्यमंत्री पदाचे प्रबळ दावेदार मानले जात होते. पण त्याचवेळी दिल्लीत अशी चर्चा होती की मोदींना गोपीनाथ मुंडेंना मंत्रिमंडळात स्थान द्यायचे नव्हते. मात्र नितीन गडकरी यांनी मुंडेंच्या नावासाठी आग्रह धरला. मुंडेंचा मंत्रिमंडळात समावेश न झाल्यास महाराष्ट्रात चुकीचा संदेश जाईल असं गडकरींचं म्हणणं होतं. अशा परिस्थितीत गोपीनाथ मुंडेंचा मंत्रिमंडळात समावेश झाला होता आणि मंत्रिपदाची शपथ घेतल्यानंतर ते पहिल्यांदाच महाराष्ट्रात चालले होते. तिथे त्यांच्या स्वागताचा कार्यक्रम आयोजित केला होता. मात्र मुंबईला जाण्यासाठी निघाले असतानाच मुंडे यांचा अपघातीत मृत्यू झाला. ही अतिशय अनपेक्षित घटना होती. म्हणूनच त्यांचा अपघात नसून घातपात असल्याच्या शंका त्यावेळी लोकांच्या मनात आल्या होत्या. गोपीनाथ मुंडे यांचे पुतणे आणि राष्ट्रवादी काँग्रेसचे नेते dhananjay munde यांनी मात्र त्यांच्या अपघाती मृत्यूची शक्यता पूर्णपणे फेटाळून लावली होती. अचानक ज्या पद्धतीने गोपीनाथ मुंडे यांचा अपघात झाल्याचं दाखवण्यात आलं ते संशयास्पद होतं. गाडीची गाडीला जशा प्रकारे धडक बसली होती ते पाहता त्यांचा मृत्यू होईल हे पटत नाही. मी स्वतः हे गोपीनाथ मुंडेंची गाडी पाहिली होती, म्हणूनच त्यांच्या अपघाताबद्दल प्रश्नचिन्ह तेव्हाही निर्माण झाले होते आणि आताही निर्माण होतात असं मुंडे यांनी म्हटलं होतं. पण कोणतेही हत्येसंबंधीतील पुरावे न सापडल्यामुळे कोणाचंही विधान मात्र सिद्ध झालं नव्हतं. आता या तपासामध्ये पोलीस आणि सीबीआयने काय सांगितलं होतं तर रॅश ड्रायव्हिंगमुळे झालेला हा रस्ता अपघात असल्याचा निष्कर्ष दिल्ली पोलिसांनी सुरुवातीला या प्रकरणाचा तपास केल्यानंतर म्हटलं. टाटा इंडिकाचा चालक गोविंद सिंग याला अटक करण्यात आली आणि भारतीय दंड संहितेच्या कलम 279 म्हणजेच रॅश ड्रायव्हिंग आणि 304A म्हणजेच निष्काळजीपणामुळे मृत्यू नुसार त्यांच्यावर गुन्हा दाखल करण्यात आला होता. त्यांच्यावर झालेल्या अंत्यसंस्कारानंतर सार्वजनिक दबाव आणि कटाच्या आरोपांमुळे त्यांच्या मृत्यूची सीबीआय चौकशी करण्यात आली. सीबीआयने सविस्तर तपास केला. अपघाताची जागा, वाहनाची गतिशीलता आणि पोस्टमार्टम निष्कर्षाची तपासणी केली. पण त्या सीबीआय चौकशीतून सुद्धा त्यांचा मृत्यू हा अपघात असल्याचं सिद्ध झालं आणि या प्रकरणावर पडता पडदा पडला. यामुळे आता गोपीनाथ मुंडे यांचा हा घातपात नसून अपघातच असल्याचं सिद्ध होत आहे. कारण जरी घातपात म्हटला तरी घातपात सांगण्यासारखे कोणतेही पुरावे हे आजपर्यंत कोणालाही मिळाले नाहीत. असे अनेक अपघात भारतात होतात. गोपीनाथ मुंडे हे महाराष्ट्रातील आणि केंद्रातील महत्वाचे नेते, राजकीय व्यक्तिमत्व म्हणून त्यांच्या अपघाताची इतकी चर्चा झाली, त्याबाबत उलट सुलट प्रश्नही उपस्थित केले गेले, पण सिद्ध मात्र कोणालाही काहीही करता आलेलं नाही. त्यामुळे त्यांचा मृत्यू हा अपघात की घातपात हे अजूनही गुलदस्त्यातच राहत आहे. आता याबाबत तुम्हाला काय वाटतं? त्यांचा मृत्यू, त्यांच्या पोस्टमॉर्टम रिपोर्ट हा डोळ्यासमोर ठेवूनही तुम्हाला त्यांचा मृत्यू घातपातच वाटतो का? त्यांचा मृत्यू हा जर घातपात असला आणि काहींच्या मते तो काहींनी स्वतःच्या फायद्यासाठी घडवून आणला असला तरीही त्यांचा संपूर्ण चौकशी ही अजूनही का केली गेली नाही? सीबीआय कडून हा अपघात झाला असल्याचं सिद्ध झालं असलं तरीही मृत्यू संशयास्पद होता म्हणून त्यामागचे काही पुरावे शोधले गेले का? याबाबतची तुमची मतं आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा आणि व्हिडिओ आवडल्यास प्राईम संवाद युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.